नमस्कार, या नोटीच्या माध्यमातून पुन्हा आपल्या सर्वांचं स्वागत करतो. अ, शिक्षक अभियोग्यता चाचणी दोन हजार पंचवीस म्हणजे टेट परीक्षा दोन हजार पंचवीस ही मे आणि जून महिन्यामध्ये पा घेतली जाणार आहे. अ, परीक्षा परिषदेने तसं पण नोटिफिकेशन काढलेलं आहे, जे आपल्या सर्वांना पा माहिती आहे आणि त्याच्यामुळे पा टेट परीक्षा ही शंभर टक्के मे आणि पा जून महिन्यामध्ये पा होणारच आहे आणि त्याच्यामुळे तयारीसाठी फक्त आपल्याला एक अ, दोन महिन्यांचाच पा कालावधी पा राहिला आहे. तुमची तयारी पा सुरू असेल. बऱ्याच विद्यार्थ्यांच्या ठिकाणी पा विचारणा होत्या की टेट परीक्षेच्या गाईडसाठी अ, आपण एखादी पा बॅच सुरू करावी. अ, तर या ठिकाणी तुमच्यासाठी गुड न्यूज आहे की तुमची जी इच्छा आहे अ, की टेट परीक्षेसाठीचं आम्हाला I B P S pattern अनुसार गाईड मिळावं, टेट परीक्षेची चांगल्या प्रकारची तयारी व्हावी आणि टेट परीक्षेमध्ये आमचा स्कोअर चांगल्या प्रकारचा यावा. कारण पहा, आपल्या सर्वांना माहिती आहे की टेट परीक्षेमध्ये जो काही पहा अ, टेट परीक्षेचा जो सिलेबस आहे त्याच्यामध्ये मॅथ रिझनिंग असेल, मराठी असेल, इंग्रजी असेल किंवा मानसशास्त्र असेल, या विषयावरती I B P S pattern अनुसार प्रश्न विचारले जातात आणि I B P एसचा जो काही पॅटर्न आहे थोडासा वेगळा आहे आणि ज्यासाठी तुम्हाला बँकिंगमध्ये जे teacher I B P S pattern अनुसार पा शिकवतात, ज्यांच्याकडे पा चांगल्या प्रकारचा अनुभव आहे आणि जे तुम्हाला शंभर टक्के I B P S pattern अनुसारच तुमची तयारी पा करून घेतील आणि ज्यामुळे तुमचा या परीक्षेमध्ये पा स्कोअर हा चांगला असेल आणि चांगला स्कोअर असणं म्हणजे तुम्ही इतरांपेक्षा पा पुढे असणार आहात आणि जे तुम्हाला पा सिलेक्शनमध्ये तुम्हाला या ठिकाणी शंभर टक्के यश देणार आहे. आणि असेच आपण एक पा बॅच पा सुरू केलेली आहे आणि ही बॅच पा लवकरच पा सुरू होत आहे. पा दोन एप्रिलपासून ही बॅच पा सुरू होईल. आता या बॅचमध्ये तुम्हाला अ, प्रवेश म्हणजे जॉईन कशा प्रकारे होता येईल, ही बॅच कोणत्या ॲप्लिकेशनवरती होणार आहे, तसेच यामध्ये अ, कोणकोणत्या गोष्टी तुम्हाला पा दिल्या जातील, म्हणजे अ, जे काही अ, आय- अ, अभ्यासक्रम आहे त्याच्या व्यतिरिक्त तुम्हाला पा पी डी एफ मिळतील का, तसेच याची पा फी किती असणार आहे. आता जी काही फी असणार आहे, फी एकदम अ, दोन हजार रुपये एवढीच पा फी असणार आहे, जी तुमच्यासाठी या ठिकाणी सहज शक्य असणार आहे. आपण तीन हजार चार हजार एवढी पा फी ठेवलेली नाही. आ, तसेच जी काही दोन हजार फी असणार आहे त्याच्यामध्ये सुद्धा अ, गुढीपाडवा आणि रमजान ईद या निमित्ताने पा पाचशे रुपयांची सवलत तुम्हाला दिली जात आहे. या दोन दिवसामध्ये तुम्ही ही बॅच जॉईन करा, फक्त पंधराशे रुपयामध्ये तुम्हाला ही बॅच पा जॉईन करता येणार आहे. आणि यामध्ये लक्षात ठेवा की फक्त पैशाकडे पंधराशे रुपयाकडे किंवा दोन हजार रुपयांकडे न बघता ही बॅच नक्की जॉईन करा. तुम्हाला I B P S pattern अनुसार बँकिंगमध्ये अ, जे शिक्षक या ठिकाणी पा टीचिंग करतात, जे या ठिकाणी ज्यांच्या अ, मार्गदर्शनाखाली बँकिंगमध्ये पा बऱ्याच जणांची निवड झालेली आहे आणि ज्याचा फायदा तुम्हाला या बॅचमधून पा नक्की होईल. कारण पा I B P S कशा स्वरूपाचे प्रश्न विचारतात, कशा स्वरूपाचे प्रश्न या ठिकाणी तुम्हाला विचारल्यानंतर ते कमी वेळेमध्ये कशा प्रकारे सॉल्व्ह करायचं या संदर्भातील संपूर्ण गाईड तुम्हाला या बॅचच्या माध्यमातून पा मिळणार आहे. तर त्यासाठी ही बॅच पा नक्की जॉईन करा. बॅच कशा प्रकारे पा जॉईन करायची आहे या संदर्भातील जो पुढचा व्हिडिओ आहे तो स्टेप बाय स्टेप तुम्ही संपूर्ण बघा आणि त्याप्रमाणे पा प्रोसेस करून तुम्ही बॅच पा नक्की जॉईन. तर चला तो व्हिडिओ आपण पाहूया.
टेट परीक्षा दोन हजार पंचवीसच्या तयारीसाठी I B P S pattern अनुसार संपूर्ण मार्गदर्शन करणारी विजयी भव बॅच ही आपण अनाऊन्स करतोय, ज्या माध्यमातून तुम्हाला टेट परीक्षेसाठी I B P S pattern अनुसार संपूर्ण विषय हे टीच केले जातील, शिकवले जातील आणि ज्यामुळे तुम्हाला टेट परीक्षेमध्ये पा चांगला स्कोर पा घेता येणार आहे. ही संपूर्णपणे पा टीम असेल, राहुल मिसाळ सर आणि त्यांची टीम तुम्हाला पूर्णपणे ही मार्गदर्शन करणार आहे. आपली बॅच प्रत्यक्षात कधीपासून सुरू होत आहे तर पहा बुधवारी दोन एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ही बॅच प्रत्यक्षात ऍप्लिकेशनच्या माध्यमातून सुरू होईल. याची वेळ ही संध्याकाळी चार ते सात असेल. ही लाईव्हचा वेळ असणार आहे. जर लाईव्ह मध्ये तुम्हाला बघता नाही आलं तर तुम्ही रेकॉर्डेड जे व्हिडिओज आहे ते कधीही किती वेळा पाहू शकता. आता यामध्ये कोणकोणते विषय समाविष्ट असतील तर तुम्हाला या माध्यमातून गणितीय क्षमता यावरती कशा प्रकारचे प्रश्न विचारले जातात, त्याचे टॉपिक कोणते आहेत हे पूर्णपणे शिकवलं जाईल. बुद्धिमत्ता चाचणी यावरती सगळे टॉपिक, सगळ्या प्रकारचे प्रश्नांची तुमची तयारी करून घेतली जाईल. मराठी भाषिक क्षमता असेल, इंग्रजी भाषिक क्षमता असेल, समायोजन, व्यक्तिमत्व यावरचे प्रश्न, कल, आवड, अवकाशीय क्षमता हे सर्व विषय तुम्हाला या या बॅचच्या माध्यमातून या ठिकाणी कव्हर होत होणार आहेत परीक्षा होईपर्यंत. आता ही बॅच तुम्ही घेतल्यानंतर यामधून तुम्हाला कोणकोणत्या सुविधा मिळतील, तसेच या ठिकाणी याची व्हॅलिडिटी किती असणार आहे ते पहा बारा महिने म्हणजे एक वर्ष याची व्हॅलिडिटी असेल आणि लाईव्ह सेशन हे दोन महिने म्हणजे दोन महिन्यामध्ये तुमचा संपूर्णपणे अभ्यासक्रम पहा कव्हर केला जाईल आणि तिथून पुढे तुम्ही रेकॉर्डेड व्हिडिओज पहा किती वेळा पहा पाहू शकता. व्हिडिओ तुम्हाला किती वेळा पहा पाहता येतील, त्याला कोणत्याही प्रकारचं पहा लिमिटेशन नसेल. आता सरावासाठी नेमकं काय असेल तर सराव करण्यासाठी तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये पीडीएफ मिळते, ज्याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न असतील आणि त्याची तुम्ही झेरॉक्स काढून प्रिंट काढून तुम्हाला त्याच्यावरती ऑफलाईन पद्धतीने पहा सराव करता येईल, कारण ऑफलाईन सराव खूप महत्त्वाचा आहे. रिव्हिजनसाठी सुद्धा तुम्हाला क्लासरूम ज्या काय पीडीएफ आहेत त्या पीडीएफ दिल्या जातील त्या ऍप्लिकेशन थ्रू. आता याची फीस किती असणार आहे पहा, फी तुम्हाला एकदम पहा कमी ठेवलेली आहे, ज्यामुळे तुम्हाला जे सर्वसामान्य विद्यार्थी आहेत ज्यांची पहा फीमुळे पहा अडचण येते की आम्हाला बॅच जॉईन करायची आहे पण फी जास्त आहे, तर या ठिकाणी एकदम फक्त आपण कमी फी ठेवली पहा दोन हजार रुपये फी आहे. परंतु सध्या गुढीपाडवा आणि रमजान ईद या निमित्ताने यावरती पहा पाचशे रुपये पहा तुम्हाला डिस्काउंट मिळेल आणि पंधराशे रुपयामध्येच तुम्हाला म्हणजे दीड हजार रुपयामध्येच तुम्हाला या ठिकाणी ही जी बॅच आहे ती जॉईन करता येईल. म्हणजे आपण जर म्हटलं की एखाद्या सणा दिवशी आपण कपडे वगैरे खरेदी करतो तर त्या एका ड्रेसच्या बदल्यामध्ये तुम्हाला ही पूर्णपणे बॅच मिळेल. आणि लक्षात ठेवा तुम्ही ही बॅच घेताय म्हणजे तुमचा स्कोर कितीतरी तुमचा वाढणार आहे, जो स्कोर तुम्हाला पण नोकरी मिळवून देणार आहे. त्याच्यामुळे पंधराशे रुपये किंवा दोन हजार याच्याकडे न बघता तुम्ही या ठिकाणी स्कोर वाढवण्याकडे बघा आणि नक्कीच तुम्हाला या बॅचच्या मार्फत स्कोर वाढवता येईल. जर तुम्हाला काही अडचण आली या बॅच जॉईन करत असताना किंवा इतर काही तुम्हाला विचारायचं असेल तर या नंबरवरती तुम्ही पहा कॉन्टॅक्ट करू शकता. आता बॅच कशा प्रकारे जॉईन करायची तर ही प्रोसेस एकदा समजून घ्या. तुम्हाला जी बॅच आहे पण लाईव्ह बॅच, रेकॉर्डेड बॅच पूर्णपणे पाहण्यासाठी एक्झाम नीती नावाचं ऍप्लिकेशन पहा डाउनलोड करून घ्यायचं आहे. पहा गुगल प्ले स्टोअरवरून पहा एक्झाम नीती. नंतर ऍप्लिकेशन ओपन झालं की त्या ठिकाणी तुम्हाला लॉग इनचं एक पेज दिसेल, त्याखाली तुम्हाला न्यू स्टुडंट हा ऑप्शन दिसेल, त्याच्यासमोर रजिस्टर नावाचा एक ऑप्शन आहे, त्यावरती आपण क्लिक करायचं. त्यानंतर एक फॉर्म पहा ओपन होईल. फॉर्म ओपन झाला की तुमचं नाव टाका, फोन टाक फोन नंबर टाका, ईमेल I D टाका, पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड या ठिकाणी टाकत असताना तुम्हाला जो पासवर्ड टाकायचा आहे तो पुढे तुम्ही लक्षात ठेवायचा, तो लॉग इन साठी उपयुक्त असेल, तो तुम्हाला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. पासवर्ड टाका, कोणताही टाकणार टाकला तरी चालेल. आणि या ठिकाणी तुम्हाला राज्य निवडायचे, स्टेट तुम्ही निवडलं की त्याच्यानंतर पहा खालच्या बाजूने तुम्हाला I agree यासमोर एक पहा बॉक्स आहे, त्या बॉक्सवरती तुम्हाला पहा राईट टिक करायचं आहे. आणि राईट टिक केलं की तुम्हाला खाली पहा रजिस्टर नावाचं एक ऑप्शन दिसेल, रजिस्टर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करा, तुमची रजिस्ट्रेशन प्रोसेस या ठिकाणी पहा पूर्ण होईल. आता तुम्हाला प्रत्यक्षात जी बॅच आहे ती जॉईन करायची आहे, परचेस करायची आहे. यासाठी तुम्हाला एक्झाम कॅटेगरीमध्ये जायचं आहे. एक्झाम कॅटेगरीचा ऑप्शन दिसेल, त्यामध्ये आपण टेट एक्झाम या ऑप्शनवरती जायचंय. नंतर खाली कोर्स हा ऑप्शन दिसेल, कोर्समध्ये जा आणि विजयी भव ही जी बॅच आहे पहा टेटची, तर विजयी भव नावाची जी बॅच असेल ते टेट मधून असेल तर तुम्ही त्याच्यावरती क्लिक करायचं आहे. त्या ठिकाणी तुम्हाला दोन हजार रुपये एवढी पा फी दिसणार आहे, दोन हजार रुपये फी दिसेल, परंतु आपण त्याच्यावरती गुढीपाडवा आणि रमजान ईद या निमित्ताने ऑफर ठेवतोय पाचशे रुपयाची, तर त्यासाठी तुम्हाला ती सवलत पाचशे रुपये मिळवण्यासाठी कुपन कोड वापरायचा आहे. त्याच ठिकाणी तुम्हाला एक पा कुपन कोड दिसणार आहे पा टेट पाचशे रुपये, पा टेट पाचशे, तर हा कुपन कोड त्या ठिकाणी तुम्हाला टाईप करायचा आहे. आणि त्यानंतर अप्लाय कुपन कोड यावरती क्लिक केलं की तुम्हाला पंधराशे रुपये आणि वरती थोडेफार चार्जेस असतील तर ते त्या ठिकाणी तुम्हाला पे करायचे आहेत. बाय नाव यावरती क्लिक करून तुम्ही पेमेंट करू शकता. तुमचं पेमेंट त्या ठिकाणी सक्सेसफुल होईल आणि तुम्हाला ती बॅच आहे त्या ठिकाणी तुम्ही त्याच्यामध्ये पाय इंटर व्हाल. तर यासाठी तुम्हाला पेमेंट झाल्यावरती ॲपमध्ये तुम्ही होम या मेनूवरती जायचं आहे आणि माय कोर्समध्ये तुम्हाला तुमची जी बॅच आहे ती पण दिसणार आहे. आता ही बॅच तुम्ही जॉईन केल्यानंतर तुम्हाला जे लेक्चर वगैरे आहेत, लाईव्ह सेशन आहे ते पाहण्यासाठी पण नोटिफिकेशन वेळोवेळी पण मिळतील. तर त्यासाठी तुम्हाला लेक्चर पाहण्यासाठी लाईव्ह लेक्चरमध्ये तुम्ही लाईव्ह सेशन बघू शकता. जी काही वेळ असणार आहे ती पाच चार ते सात असेल, यामध्ये तुम्ही चार पासून ते सात पर्यंत जे काही आपले लेक्चर असतील ते तिथं अटेंड तुम्हाला करायचे आहेत. आणि जे तुम्हाला चार ते सात या वेळेत तुम्हाला जर बघता नाहीत आले तर तुम्ही रेकॉर्डेड जे सेशन आहे ते पाहू शकता. रेकॉर्डेड सेशन तुम्हाला कितीही वेळा पाहता येतील आणि यासाठी तुम्हाला नोटिफिकेशन वगैरे किंवा लिंक पाठवण्यासाठी स्पेशल टेलिग्राम ग्रुप आहे, तर तो तुम्ही या ठिकाणी जॉईन करावा आणि ज्याच्यावर तुम्हाला संपूर्ण जी माहिती आहे ती पा दिली जाईल. आणि जर तुम्हाला टेट संदर्भात किंवा बॅच संदर्भात काही अडचणी आल्या तर पहा राहुल मिसाळ सरांचा नंबर आहे, यावरती तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तसेच माझाही नंबर तुमच्याकडे आहे, मलाही तुम्ही पहा कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला संपूर्णपणे माहिती दिली जाईल. तसेच बॅच संदर्भामध्ये किंवा अभ्यासक्रमासंदर्भात तुम्हाला काही अजून काही डाऊट असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये पहा विचारू शकता. आणि टेक्निकल काही अडचणी येत असतील तर तुम्ही हा जो काही नंबर दिलेला आहे मदतीसाठी त्याच्यावर तुम्ही पहा कॉन्टॅक्ट करू शकता. बॅच पण नक्की जॉईन करा. लक्षात ठेवा, पंधराशे रुपये एवढीच फी आहे, त्याच्यामुळे तुम्ही लवकरात लवकर या बॅचचा पहा फायदा घ्या. लक्षात ठेवा, पंधराशे रुपये आपले कुठेही जातात, परंतु जर तुम्हाला मार्क पहा कमी पडले तर भविष्यामध्ये तुम्हाला त्याचा नक्की पहा पश्चाताप होऊ शकतो. त्याच्यामुळे पहा कमी याच्यामध्ये चांगल्या प्रकारची बॅच तुम्हाला मिळते, त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर ती जॉईन करून घ्या.